ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण साधकाने परान्न का घ्यायचे नाही याचे महत्त्व सांगणारी कथा ऐकूया. गाणगापुरात एक वेदरक, विरक्त आणि बहुश्रुत ब्राह्मण होता. तो कर्ममार्गाने आपले जीवन जगत होता. तो कोणाचे दान घेत नसे, तसेच परान्नाला शिवत नसे. असत्य भाषण, निंदा, अपशब्द, अतिशयोक्ती या सर्वांचा त्याने त्याग केला होता. रोज कोरान्न भिक्षा मागून आणून त्यावर उदरनिर्वाह करीत असे. त्याला एक पत्नी होती, पण ती अतिशय रागीट होती. त्या गावात रोज ब्राह्मणांसाठी श्राद्धादी कर्मांचे सहस्त्र ब्राह्मण भोजन होत असे. त्यात अनेक पक्वान्न असत. गावातल्या इतर ब्राह्मण स्त्रिया घरी आल्यावर त्या जेवणाचे कौतुक करत. ते ऐकून ती ब्राह्मण स्त्री दुःखी होत असे. आपल्याला असा दरिद्री पती मिळाल्यामुळे स्वप्नातही चांगले अन्न खायला मिळत नाही. पूर्वजन्मीचे आपले पापच या दरिद्री पतीच्या रूपाने उभे राहिले आहे असा खेद करत असताना एका श्रीमंत ब्राह्मणाने त्यांना श्राद्धाचे ब्राह्मण भोजनाचे आमंत्रण दिले. ते ऐकून ती पतीजवळ आली. म्हणाली, माझी खूप दिवसांची मिष्टान्न जेवायची इच्छा आहे, तरी हे आमंत्रण स्वीकारा. ब्राह्मण म्हणाला, तू एकटी जा. ती त्या गृहस्थाला सांगायला आली. तर तो म्हणाला, आम्ही दंपतीला बोलावले आहे, आपल्या पतीला घेऊन ये. त्यामुळे दुःखी होऊन ती ब्राह्मण स्त्री श्रीगुरूंपाशी आली. त्यांना साष्टांग नमन करून तिने पतीला आमंत्रण स्वीकारायला सांगण्याची विनंती केली. पती माझं ऐकत नाहीत, तुम्ही सांगा म्हणजे ऐकतील. माझ्यावर कृपा करा, माझी मिष्टान्न जेवण्याची इच्छा पूर्ण करा. तेव्हा श्रीगुरूंनी ब्राह्मणाला बोलावून सांगितले, पत्नी सांगत आहे तर तिचे ऐक. कुलस्त्रीचे अंतःकरण दुःखी असू नये, तिची इच्छा पूर्ण कर. ब्राह्मण म्हणाला, माझा परान्न न घेण्याचा नियम आहे, परंतु श्रीगुरूंचे वचन पाळले नाही तर नरकात जावे लागते. आपण सांगत आहात म्हणून जातो. ब्राह्मण स्त्रीला खूप आनंद झाला. ते जेवायला आले. पितरांचे नाव घेऊन संकल्प करून त्या ब्राह्मण गृहस्थाने अनेक पक्वान्नांचे जेवण त्या दंपतीला वाढले. पण जेवण करताना त्या स्त्रीला असे दिसले की त्यांच्या ताटात डुकरे कुत्रे आनंदाने सगळ्यांबरोबर जेवण करत आहेत. ते पाहून तिचे मन कंटाळले. अन्न सोडून ती ताटावरून उठली. जेवणाऱ्या इतर ब्राह्मणांनाही तिने सांगितले. ती पतीबरोबर घरी आली. सर्व वृत्तांत सांगितला. श्वान उच्चिष्ट जेवल्याचे सांगितले तेव्हा ब्राह्मण पत्नीवर रागावला.
आणि श्रीगुरूंकडे आला. त्यांना भक्तीने नमन करून ती ब्राह्मण स्त्री म्हणाली, माझ्यामुळे पतीला दोष घडला. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरू हसून त्या ब्राह्मणाला म्हणाले, पत्नीची इच्छा पूर्ण केलीस, तिचे मन तृप्त झाले. आता परत कधी ती परान्न मागणार नाही. तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागेल. काळजी करू नकोस, तुला दोष लागणार नाही. आणखी एक तुला सांगतो, एखादा ब्राह्मण अडला असेल, त्याला दुसरा कोणी ब्राह्मण मिळत नसेल, तरीही तू गेला नाहीस तर मात्र तुला अनंत दोष लागतील. त्यानंतर श्रीगुरूंनी कोणाच्या घरी जेवावे, कोणाचे अन्न खाऊ नये हे सविस्तर सांगितले. परान्नाने काय काय दोष लागतात हेही सांगितले. त्यानंतर त्या ब्राह्मणाने ब्राह्मणाचे आचारधर्म काय हे विचारले. तेव्हा श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला पराशर ऋषींनी सांगितलेले ब्राह्मणांचे आचारधर्म सविस्तरपणे सांगितले. पहाटे उठल्यापासून झोपेपर्यंत ब्राह्मणाने काय काय कर्मे करावीत हेही सांगितले. शेवटी असेही सांगितले की हा आचारधर्म पाळून जर तू राहशील तर भाग्यसंपदा आपोआप तुझ्या घरी येईल. जो ब्राह्मण हे आचारधर्म श्रद्धेने पाळतो तो देवांनाही वंदनीय असतो. कामधेनू आणि लक्ष्मीचा त्याच्या घरी अखंड वास राहतो. तो शतायुषी होऊन पुत्रपौत्रासह आनंदाने राहतो. त्याला कळी काळाचेही भय राहत नाही. तो ब्रह्मज्ञानी होतो. श्रीगुरूंकडून असा वर प्राप्त करून तो ब्राह्मण आनंदाने घरी गेला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.